आणि केवळ फक्त उभा राहिला नाही तालुक्याच्या सर्वांगीण विकासाकरता तिने आपल्या स्वतःला झोकून दिलेलं आहे मला कधी कधी आश्चर्य वाटलं की अमोल काय करू शकणार आहे पण आपल्या सगळ्यांचे अंदाज तरी चुकीचे ठरवले तर तालुक्याला न भूसू न भविष्य अशा प्रकारचा विकासाचा मार्ग त्यांनी खुला करून दिला एक दिवस अमोल जात नाही की ते मला सांगत नाही की मला हे पाहिजे मला ते रस्ता पाहिजे तो बंधारा पाहिजे पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे निळवंड्याचं पाणी आता तालुक्यात आलं अमोल सगळ्यांना दुष्काळ भागातले लोक पिसले होते त्यांना काम सुरू दुष्काळी ठेवलं होतं आता अमोल भावच्या निमित्तानं प्रत्येकाच्या घरामध्ये शेतामध्ये आपण पाणी पाणी आणून दिलेलं आहे दुष्काळ मुक्त करण्याचा जो प्रयत्न आपण करण्याचा निर्धार केला होता निवडणुकीमध्ये तालुका दुष्काळमुक्त केलेला मला सांगा तळेगावच्या निमोनच्या लोकांनी पुढे पाणी राहिलं द्यायचं सांगा राहिलं द्यायचं इतक्या दिवस फक्त तालुक्याच्या दुष्काळच्या बैठका व्हायच्या आणि ते सांगायचे आमचं ता तालुक्याचं दुष्काळाचं मॉडेल आहे काय दुष्काळाचं मॉडेल होत की आपल्या बघायला दीडशे टँकर लावून द्यायचे फक्त कामदोड टँकर होते पाण्याचा पत्ता नाही लोक पाण्यापासून मरून गेले वंचित राहिले पण आमच्या अमोल भाऊनी न टँकर लावला न कुठं माफिया सांभाळला आज प्रत्येक तालुक्याच्या गावामध्ये दे। पाणी द्यायचं काम त्यांनी केलं नळाद्वारे केलं असेल पाटाद्वारे केलं असेल हे आपल्या तालुक्याचं परिवर्तन <स्थाँगा> आहे आणि म्हणून अशा या झालेल्या निमित्तानं मला वाटतं या हल्ल्याच्या निमित्तानं आज तालुका पुण्या एकदा मला तुमच्या सगळ्यांकडे पाहिल्यानंतर एक माझा स्वतःचा आपण विरुपण नाहीये तुमच्या आशा ठोक तुमच्या आता आशा ठोकश ना या तालुक्याचा हिंदुत्वाचा विचार संपणार नाही मला त्यांना सांगितलं पाहिजे महायुतीचा कार्यकर्ता आता स्वस्त बसणार नाही ज्या तुमच्या या प्रवृत्तीमुळे तालुक्यातल्या जनतेनं तुम्हाला घरी बसवले आता कालच्या घटनेच्या नंतर लोकांच्या मनातून सुद्धा तुम्ही उतरलेला ही जाणीव तुम्हाला तर घेऊन पाहिजे ती कालची घटना अचानक घडलेली नाहीये याच्या मागे खरा सूत्रधार कोण आहे <laughs> या सूत्रधाराचा शोध लागला पाहिजे मी पोलिसांना सूचना दिलेल्या आहेत ज्या पोलिस अधिकाऱ्यांनी या सगळ्या प्रकारामध्ये कचुराई के केली असेल त्यांच्या सुद्धा कारवाई होईल हे तुम्हाला मी <laughs> या ठिकाणी परंतु एकीकडे एक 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 लगेच मारणार होते दुसरीकडे फ्लेक्स बोर्ड लागतात निश्चित सोशल मीडियावर त्या ठिकाणी पोस्ट येत आहेत दुसरीकडे त्या आरोपीच्या सोशल मीडियावर त्याचे अकाउंट डिलीट होत आहेत म्हणजे किती सुनियोजित थाकट होता आमच्या अमोल आम भाऊच्यासाठी आम परंतु आपल्या सगळ्या जनतेच्या उपकाराने ताकदीनं प्रेमानं आमच्या आम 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 अमोल भाऊचा बाका सुद्धा त्या केस सुद्धा वाकडा झाला नाही मला वाटतं मी काय फार या मी जर बोलणार नाही पण या निमित्तानं एकच अधिकाऱ्यांना सांगणार आहे हे पारदर्शीपणे सगळ्या प्रकारची चौकशी झाली पाहिजे भाषण किती आपण करू पण आता तुम्ही सज्ज झालं पाहिजे कार्यकर्त्यांना दांदळफाळा हल्ला झाला तालुक्याचा आमदार बदलला तुम्हाला मी सांग आता या हल्ल्याचा जर निषेध करत असेल केवळ घोषणा देऊन चालणार नाही केवळ त्या ठिकाणी धिक्कार करून चालणार नाही येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शत प्रतिशत धोका फडकला पाहिजे महायुतीचा झेंडा फडकला पाहिजे असं काम तुम्ही कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे करणार का तुम्ही हा करून सांगा मला करणार हे महत्वाचं आहे हा निर्धार महत्वाचा आहे आणि म्हणून मी आपलं एवढं सांगतो की आम्ही जसं अमोल म्हटलं आम्ही आमचा संयम सोडला नाही परंतु तशी जर वेळ आली तर तस जसंच तसं उत्तर देणारी सुद्धा ताकद आमच्यात आहे तुम्हाला या निमित्तानं सांगितलं पाहिजे आणि माझी निमित्तानं विनंती आहे की फार उत्साहभरात काही वेगळं काही करू नका सगळ्यांच्या जनतेला तर कळालं याचा खरंच सूत्रधार कोण आहे आमचा एका गावाचा सरपंच त्यांचा जो कार्यकर्ता आहे तो त्याची आता व्हायरल जी काही व्हायरल झाली ते आपल्याला वाजवून दाखवली एकाकडे सांगायचं संगमनेर शांत आहे संयमी आहे हे फक्त वरवरच वरवरचं फक्त एक वातावरण होत इतक्या वर्षामध्ये आता आता या निमित्तानं त्यांचं खरंच रूप तालुक्याला काढलेलं आहे तुम्ही संगमनेर चिंता करू नका संगमनेरमध्ये दहशत निर्माण करण्यासाठी आम्ही आढळलं नाही संगम गुंडगिरी निर्माण करण्यासाठी आपण आहे नाहीये संगमनेर तालुक्याच्या प्रत्येक घरामध्ये परिवर्तन झालं पाहिजे तालुक्याचं परिवर्तन झालं पाहिजे तालुका दुष्काळमुक्त झाला पाहिजे तालुक्यामध्ये रोजगाराच्या नवीन संधी निर्माण झाल्या पाहिजे यासाठी आपण आमोला निवडून आहे आणि ते या दिलेल्या शब्द आम्ही बदल आम्ही नाही आणि म्हणून आता ही शेवटची अस्तित्वाची लढाई या मंडळीची सुरू आहे आणि अस्तित्व फक्त आम्ही दहशत आणि गुंडगिरणी निर्माण करू शकतो अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न आहे एका बाजूला दहशतवाद आहे गुंडागिरी आहे त्यांना काय करायचं ते लग लाभ त्याचा काय बंदोबस्त करायचा आम्ही करू तुम्ही चिंता करू नका जनतेला मी खात्रीभर सांगतो हे दहशतवाद तुम्ही उद्या संपला ना तुम्ही संपता ती माझी जबाबदारी आणि म्हणून महायुतीचं काम हे विकासाचं काम एका बाजूला दहशतवाद आपल्याला मोडायचा आहे दुसऱ्या बाजूला तालुक्यामध्ये विकासाचं एक नवं पर्व आपण जे सुरू केलंय त्याला अधिक त्याला उभारी द्यायची आहे आणि त्यासाठी आपल्या जनता जनार्धना माझी विनंती आहे की आपण शांततेचा मार्ग स्वीकार काय आदर घेऊ नका आमची व्यापारी बंधूंना विनंती आहे काय तुम्ही धाक दराश घाबरू नका तुमचा अमोल भाऊ भक्कम आहे तुमचं तुम्हाला संरक्षण देण्याकरता आणि अमोल भाऊ मागे आम्ही सक्षमपणे उभे आहोत त्याला तुम्ही चिंता करण्याचे कारण आणि म्हणून अतिशय अल्पावधी काळामध्ये काय घटना रात्री घडली मी आमोजी ताबडतोब नखावून गेलं खरं ते कुठलं शस्त्र असतं काय घडलं माहित नाही हे सगळे माझे गुरु आहेत सत्ता गेलं त्यांना गेलं तर त्यांना पचनी पडत नाही प्रत्येकाने आपल्या छातीचे ढाल करून अमोल साठी त्या ठिकाणी भक्कमपणे त्या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे आणि मी म्हटल्या म्हणे एक एक करत ते कोण आहे ज्यांनी धमक्या दिल्या होत्या की प्रत्येक भाजपाच्या कार्यकर्त्यांच्या महायुती कार्यकर्ते तंगण्या तोडा आहे कोण म्हटलंय अशा धमक्या देण्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे ही आमच्या निमित्तानं मागणी मी सगळ्या मन भरभरून बर कौतुक करतोय मी तर का आपल्या गाड्या द्यावं लागल्या नाही आपल्या नेत्यावर झाल्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी स्वतःहून हजर आहेत कुठं कामगार आणावं लागले नाही कुठं कारखाना बंद ठेवा लागला नाही कुठं दूध संघ बँक ठेवा लागला नाही कुठं शाळा कॉलेज बंद ठेवा लागले नाही रोजाना माणसं आणावं लागले नाही हे अमलभावचं प्रेम तुम्ही अनिमित्ताने व्यक्त केलं हे प्रेम उद्या तालुक्याच्या प्रत्येक परिवर्तनाची नांदी ठरणार आहेत त्याचे तुम्ही साक्षीदार आहात त्याचे तुम्ही हातदार आहात की आपण त्या ठिकाणी जाणीव ठेवून आपण काम करूया पुन्हा एकदा घटनेचा निषेध करत आपल्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र